मित्रांनो, आपला भारत देश हा कृषीप्रधान देश असून आजही आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही कृषी व्यवसायावर अवलंबून आहे. तसेच मित्रांनो, आपल्या राज्याचीही अर्थव्यवस्था आजही कृषी व्यवसायावर अवलंबून असून आपल्या राज्यातील जवळपास 75% लोकसंख्या आजही शेती व्यवसायाशी निगडीत असून 55% लोकसंख्येला आजही शेती व्यवसायातून रोजगार उपलब्ध होत आहे. मित्रांनो, परंतु गेली काही दिवस आपल्या शेतीला अपुरा पाणीपुरवठा, अपुरे भांडवल व अवकाळी गारपीट तसेच शेतीमालाला न मिळणारा हमीभाव यामुळे शेती व्यवसाय हा प्रचंड अडचणीत आलेला दिसून येत आहे. त्यामुळेच मित्रांनो, शेतकरी हा कर्जबाजारी झालेले दिसून येत असून त्यांच्या सातबाऱ्यावरती अनेक बँकाचे, पतसंस्थाचे व वित्तीय संस्थांचे कर्ज आपणास पाहावयास मिळत आहे. मित्रांनो, गेल्याच वर्षी आपल्या देशातील लोकसभेची निवडणूक पार पडलेली असून पंतप्रधान पदाची जबाबदारी नरेंद्रजी मोदी यांच्यावर असून सहकार व गृहमंत्रीपदाची जबाबदारी ही अमितजी शहा यांच्याकडे आहे. मित्रांनो, आपल्या राज्याचीही विधानसभेची निवडणूक पार पडलेली असून मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस यांनी शपथ घेतलेली असून उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे व अजितदादा यांनी जबाबदारी स्वीकारलेली आहे. मित्रांनो, विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार आपल्या राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेले असून 10 मार्च रोजी आपल्या राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, या राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होऊन सातबारा कर्जमुक्त होण्याचा मार्ग मोकळा झाल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळेच मित्रांनो, या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होण्याचे संकेत विश्वसनीय सूत्राकडून मिळत असून शेतकरी हा कर्जमुक्त होणार असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात येत आहे.